आमच्या कोल्हापूरकरांच्या चेहऱ्यावरती हसू फुलवणारी आमच्या सगळ्यांची लाडकी महादेवी अर्थात Madhuri Hathi हिला दोन तीन दिवसांपूर्वी या सगळ्या वनताराच्या अधिकाऱ्यांनी म्हणू शकतो ॲम्ब्युलन्समधून घेऊन गेले आणि त्याच्यानंतर कोल्हापूरमध्ये एक संतापाची लाट होती, सांगली जिल्ह्यात संतापाची लाट होती, पश्चिम महाराष्ट्र असेल, कर्नाटक बॉर्डर असेल, इथे सगळीकडे संतापाची लाट होती. अनेकांनी आपले सगळे जिओचे सिम वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये पोर्ट करायला सुरुवात केली. हजारोंच्या संख्येने जवळपास दहा हजार सिम आतापर्यंत पोर्ट झाल्याचा आकडा समोर येतोय. हे सिम पोर्ट होत होते, मात्र एवढ्याच गोष्टींमुळं त्या अंबानींना, त्या वनताराला किंवा त्या पेटाला आपली माधुरी परत द्यावी असे वाटणार नाही. त्यासाठी आणखीन काही ठोस पावलं उचलावी लागणार आहे. कारण मी याच्या आधी सुद्धा एक व्हिडिओ केलाय, त्याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं असेल तर त्याची लिंक इथे देतो. माधुरीला नेण्यामध्ये कार्ड षडयंत्र आहे हे स्पष्ट त्याच्यामध्ये दिसतंय. माधुरी ही तिच्या काळजीपोटी नाही तर फक्त आणि फक्त अंबानींनी स्वतः कार्बन क्रेडिट पॉइंट्स मिळवण्यासाठी केलेलं जे षडयंत्र आहे त्याचा एक भाग बनताना दिसतीये. मात्र हे आम्ही कदापि सहन करणार नाही, त्या संदर्भातली भावना व्यक्त करणारा तो व्हिडिओ होता. मात्र आज आपण बोलणार आहोत की माधुरीला जर खरंच परत आणायचं असेल तर फक्त जिओचे कार्ड पोर्ट करून काही होणार नाही, तर त्यासाठी घाला घालावा लागेल तो त्यांच्या मुळावर, आणि त्यांची मुळं नेमकी कुठपर्यंत मुरलेली आहेत त्याचा तुमच्या माझ्या वास्तविक आयुष्यामध्ये नेमका कुठं कुठं परिणाम होतोय हे समजून घ्यायचं आहे. आणि तिथं आपण घाला घातला तर नक्कीच एका मिनिटात ते आपल्या माधुरीच्या संदर्भातला निर्णय घेतील आणि माधुरीला परत सुद्धा पाठवतील. तर काय करायचंय, तर सगळ्यात पहिलं म्हणजे जिओची रिलायन्सचे नेमके कुठले कुठले प्रोडक्ट आपण वापरतोय याची पहिल्यांदा पडताळणी करा आणि ते वापरायचे बंद करून टाका. हा सगळ्यात मोठा घाला त्यांच्यावरती असेल. म्हणजे जिओचं सिम हे फक्त आपण एकच गोष्ट आज पोर्ट करताना दिसतोय, मात्र आपण बऱ्याच गोष्टी ह्या रिलायन्स इंडस्ट्रीच्या वापरतो, रिलायन्स कंपनीच्या वापरतो, तर त्या सगळ्या समजून घेऊयात. सगळ्यात पहिल्यांदा रिलायन्स फ्रेश म्हणून फळभाज्या सुद्धा ज्या तुमच्या माझ्या घरात येतात त्या अनेक फळभाज्या सुद्धा आज चांगल्या चांगल्या शहरांमध्ये ते विकताना दिसत आहेत. तर त्यांच्या त्या मार्टमधून पहिला तर त्या भाज्या घ्यायचं पहिल्यांदा बंद करून टाका. रिलायन्स स्मार्ट त्यांचे अनेक निर्माण झालेले आहे की ज्याच्या माध्यमातून घरगुती वस्तू सुद्धा तुम्हाला मला मिळतात, त्याच्या माध्यमातून किराणा साहित्य सुद्धा आज ते पोहोचवण्याचं काम करतायत. तिथून रिलायन्स स्मार्टवरून ते सगळं साहित्य घ्यायचं पहिल्यांदा बंद करून टाका. स्मार्ट बाजारमधून जर खरेदी करत असाल तर तो स्मार्ट बाजार सुद्धा ह्याच रिलायन्स वाल्याने निर्माण केलेला आहे, त्याच्यावरती बॉयकॉट घालण्याचा प्रयत्न तुम्ही तुमच्या परीनं करा. रिलायन्स ट्रेड्स तुम्हाला माहिती असतील की ज्याच्या माध्यमातून रिलायन्स ट्रेंड्स निर्माण करणाऱ्या वेगवेगळ्या ज्या काही नवीन कपडे असतील, वेगवेगळे फॅन्सी ड्रेस असतील, हे सुद्धा त्याच्या माध्यमातून आपल्याला मिळतात, ते आपण घ्यायचे पहिल्यांदा बंद करून टाकले पाहिजेत. आपल्याला जर काही आणखीन करायचंच असेल तर जिओच्या ज्या डिजिटल सेवा आहेत त्याच्यामध्ये सिम हा एक भाग होता, मात्र याच जिओच्या मोबाईल नेटवर्क सेवा सुद्धा आहेत आणि त्याचबरोबर जिओ फायबर आहे. जिओ फायबर सुद्धा घराघरामध्ये बसवलंय, ज्याच्या माध्यमातून आम्ही टीव्ही सुद्धा बघतोय. जिओचा फायबर पोर्ट करून टाका.
जिओचं सिम पोर्ट करता तसं फायबर सुद्धा दुसऱ्या कंपनीमध्ये पोर्ट करून टाका. जिओ टीव्ही बघायची पूर्णपणे बंद करून टाका. जिओ सिनेमा बघत असाल पूर्णपणे बंद करून टाका. जिओ मार्टला खरेदी करसाल पूर्णपणे बंद करून टाका. या सगळ्या गोष्टी बंद केल्यानंतर आपोआप त्यांना झटका बसल्याशिवाय राहणार नाही. त्यांना वाटते आज फक्त सिम पोर्ट करतायत तेवढ्यानं आमचं काय होणार आहे, मात्र हळूहळू आपल्याला त्यांना घाला घालायचं असेल जर आमची माधुरी आम्हाला परत आणायची असेल. आणखीन काय करायचं आहे तर रिलायन्स पेट्रोलियम नावाचा मोठा प्रोजेक्ट त्यांचा आहे. मोठमोठे जिओ पेट्रोल पंप तुम्ही आता निर्माण झालेले बघितलं असाल तर त्या जिओ पेट्रोल पंपवरती जाऊन गाडी थांबवून पेट्रोल भरण्यापेक्षा आणखीन शंभर दोनशे मीटर पुढे जा, पाचशे मीटर पुढे जा आणि तिथे गेल्यानंतर दुसऱ्या एखाद्या पेट्रोल पंपावरून स्वतःच्या गाडीमध्ये पेट्रोल भरा. त्यांना आपोआप त्याचा धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. पेट्रोल पंप्स असतील त्यांच्या रिलायन्सच्या पेट्रोल पंपावर जाऊ नका, जिओच्या पेट्रोल पंपावरून पेट्रोल भरणं बंद करून टाका. आपोआप त्यांची लायकी त्यांना कळल्याशिवाय राहणार नाही. आज वेगवेगळे जिओ बीपी नावाचे त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी ई व्ही चार्जिंग पॉईंट सुद्धा निर्माण केलेले आहेत, मो मोबिल ऑइल सुद्धा निर्माण केलेलं आहे, ते सुद्धा घ्यायचं आपण बंद करून टाकलं पाहिजे. आज आपण काय घेतोय आणखीन जिओकडून, तर जिओकडून आपण गुड लाईफ नावाचा किराणा व डेली यूजसाठीच्या वस्तू त्यांनी ज्या विकणीचं काम करतात ते गुड लाईफ नावाच्या सर्व्हिस सेंटरच्या माध्यमातून ते करतात, तिथून खरेदी बंद करून टाकली पाहिजे. अनेक ब्युटी आणि हायजेनिक प्रोडक्ट सुद्धा ते विकतात, गेट रिल नावाची रिअल नावाचा किंवा प्युरिक नावाच्या या वेगवेगळ्या वेबसाईटच्या माध्यमातून तिथून खरेदी करायचं आपण बंद करून टाकलं पाहिजे. फार्मा आणि हेल्थ संदर्भात सुद्धा त्यांची कंपनी आहे नेटमेड्स डॉट कॉम नावाची, तिथून आपण जर औषध मागवत असू ते सुद्धा ह्याच जिओवाल्यांच्या रिलायन्सवाल्यांचे आहे. तिथून औषधं मागवायची, मेडिकल उपकरणं संसाधनं मागवायची बंद करा, आपोआप त्यांना धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. मीडियाच्या संदर्भात नेटवर्क एटीन असेल, वाया डॉट वायाकॉम एटीन असेल किंवा न्यूज एटीन असेल, कलर्स असेल, एम टी व्ही असेल किंवा निक निक नावाचे जे टी व्ही चॅनल्स असतात ते असतील, हे सगळे जिओवाल्यांचे आहेत, हे सगळे रिलायन्सवाल्यांचे आहेत. या संदर्भात आपल्याला भूमिका घ्यावी लागणार आहे. रिलायन्स च्या अनेक सामान्य ट्रान्सपोर्ट सेवा सुद्धा आहेत, तर त्या ट्रान्सपोर्ट सेवा सुद्धा घ्यायच्या की नाही हे आपण सगळ्यात पहिल्यांदा ठरवलं पाहिजे. रिलायन्स डिजिटल म्हणून मोबाईल्स असतील, लॅपटॉप्स असतील, होम अप्लायन्सेस स्टोअर्स असतील, या सगळ्या जिथून आपण खरेदी करतो बारीक सारीक वस्तू जाऊन त्या रिलायन्स डिजिटलमधून खरेदी करणं बंद करून टाका. या आणि अशा भूमिका जर आपण घेत राहिलो वेगवेगळ्या क्षेत्राच्या रिलेटेड तर आपोआप या जिओवाल्यांना, या रिलायन्सवाल्यांना, या अंबानींना त्यांची जागा कळेल. ज्या सर्वसामान्य जनतेनं त्यांना मोठं केलेलं आहे त्याच जनतेच्या भावनांशी जर खेळण्याचा प्रयत्न हे करत असतील तर त्यांना त्यांची जागा ही दाखवावीच लागेल. मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आपण कोल्हापूरकर जर प्राडाला गुडघ्यावरती आणू शकत असू तर आपण आपल्या देशात राहून आपल्याच देशवासियांशी गद्दारी करणाऱ्या अशा या लोकांना सुद्धा गुडघ्यावरती आणण्यासाठी तेवढेच ताकदीनं वागू शकू, भावना भूमिका घेऊ शकू हे आपल्याला दाखवावं लागेल. त्यामुळे बॉयकॉट करायचंच असेल तर जिओच्या सगळ्या प्रोडक्टला करा, रिलायन्सच्या सगळ्या प्रोडक्टला करा आणि त्यानंतर आपसुकच तुम्हाला बदल झालेला दिसेल. पुढच्या दहा ते पंधरा दिवसामध्ये आपली माधुरी तेवढ्याच सन्मानानं ते परत आणून सोडताना इथं दिसतील.
हे लक्षात घ्या. त्यासाठी सगळ्यांनी मिळून एक एक पाऊल टाकणं गरजेचं आहे. आम्ही पाऊल टाकतोय, आम्ही आवाज उचलतोय, आम्ही आमचे कार्ड पोर्ट करतोय. तुम्ही सुद्धा विचार करू नका, कार्ड पोर्ट करून टाका, एअर फायबर पोर्ट करून टाका. खरेदी करत असताना रिलायन्स मॉल सोडून कुठल्याही कंपनीत जावा, दोन पैसे महाग असू देत, दोन पैसे स्वस्त असू देत, तुम्ही इतर ठिकाणाहून खरेदी करा. रिलायन्सवाल्यांना त्यांची जागा दाखवली पाहिजे आणि आपली माधुरी आमच्या कोल्हापूर जिल्ह्यात परत आली पाहिजे. हीच भूमिका आपण घ्यायची आहे आणि लढायचं भिडायचं फक्त महादेवीसाठी इतकंच. धन्यवाद.